सावनेरजवळ पाचशे बावीस किलो गांजाची भव्य कारवाई, आंतरराज्यीय ड्रग नेटवर्कला जबर धक्का. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. सावनेर, नागपूर जिल्हा परिसरात अंमली पदार्थांविरोधातील मोठी कारवाई समोर आली आहे. सुमारास भगिमाहरी टोल प्लाझा येथे डीआरआय नागपूर युनिटने अचूक गुप्त माहितीच्या आधारे ट्रॅप लावत तब्बल पाचशे बावीस किलो गांजा जप्त केला. या गांजाची आंतरराष्ट्रीय बेकायदेशीर बाजारात किंमत सुमारे दोन पूर्णांक सहा कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. कारवाईचे ठळक मुद्दे. पहाटे अंधारात ट्रॅप लावून ट्रक थांबवण्यात आला. ओडिशातून मध्यप्रदेशकडे जाणारा एमपी नोंदणीचा ट्रक अडवण्यात आला. कूलर, पंखे, ब्लँकेट, जॅकेट्स व घरगुती सामानाच्या आड गांजा लपवलेला. ट्रकमधील ड्रायव्हर व त्याच्या साथीदाराला तात्काळ अटक. एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल, दोघांना न्यायालयात हजर. डीआरआयला दोन दिवसांची कस्टोडियल रिमांड, चौकशी सुरू. या कारवाईमुळे ओडिशा, छत्तीसगड, महाराष्ट्र मार्गे मध्यप्रदेशात सुरू असलेल्या मोठ्या ड्रग सिंडिकेटला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. तपासात पुरवठादार, रिसीव्हर आणि संपूर्ण नेटवर्क उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या आरोपींची नावे जाहीर करण्यात आलेली नसून पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.